नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज बनवायचा आहे द्राक्षीचा ज्यूस. तर ही द्राक्षे आणले बागेतून तोडून आणलेले फ्रेश द्राक्षे. आपल्याला ह्याची सुट्टी करून घ्यायची आता. तर पाणी ओतून द्राक्षे छान अशी धुवून घ्यायचे. ह्याला फवारणी केलेली असते, औषध असते वरनं पांढरं पांढरं, म्हणून धुवून घ्यायचं आहे. कुठलीही वस्तू आणली तर पहिले धुवायचे, नंतर खायचे. तर द्राक्षे छान अशी मी धुवून घेतले. ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. ही पुदिन्याची पानं पण आहे ती ही पण धुवून घेतली. थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडंसं लिंबू पिळून घेते एक अर्ध. एक दोन चमचे साखर आहे. तर उगं थोडंसं पाणी ओतून मी बारीक करून घेणार आहे. तर मी बारीक करून आणलेलं आहे, आता शोधून घेते. तर ही चाळणी जास्त बारीक आहे, त्याच्यामुळे लवकर शोधलं जात नाही, मोठी चाळणी ठेवते. तर बघा, ही द्राक्षाची साल फक्त राहिलेली आहे वर, तर आपण ही साईडला काढून द्यायची साल. जी खाली झालेलं आहे ही ज्यूस आहे, ही आता मी एका ग्लासमध्ये काढून घेते. आता उन्हाळा दिवस चालू आहे, तर असा द्राक्षाचा ज्यूस तुम्हीही बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.